पुण्यामध्ये सध्या Nilesh ghaiwal, जो गुंड Nilesh ghaiwal आहे, त्याचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे आणि या सगळ्यामुळे Mahayuti मधला ज्या जो अंतर्गत तणाव आहे, ज्या अंतर्गत कुजबूज आहेत, कुरघोड्या आहेत, त्या सुद्धा सध्या चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. याचं कारण म्हणजे कालच उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी रवींद्र धंगेकरांना शांत रहा असा सल्ला दिला होता. मात्र Ravindra dhangekar यांनी आज पुन्हा एकदा Chandrakant patil यांच्यावरती अत्यंत गंभीर असे आरोप केलेत. Sameer patil हा माझ्यावरती चंद्रकांत पाटलांच्या मार्फत मोक्का लावणार असल्याचं धंगेकर म्हणाले. चंद्रकांत पाटलांच्या मार्फत माझ्यावरती गुन्हे दाखल कसे करायचे यावरती Sameer patil यांचं काम सुरू आहे असा गंभीर आरोपही धंगेकरांनी केलाय. मी सत्य बोलतो, माझा आवाज कुणीही बंद करू शकत नाही असंही धंगेकर म्हणाले. धंगेकरांच्या याच आरोपांवरती Chandrakant patil आणि भाजप काय प्रतिक्रिया देणार हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली. परत सांगतो, तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो ड्रामा आता हिथं तो करतोय. त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले, तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी मी म्हणलो की कोण Sameer patil, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच Mcoca करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे. हो, दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे. माझ्या जे गुन्हेगारी करत होता त्याच्यामुळे आज ही नामुष्की पोलिसांवर ओढल्या गेली. ह्याला जबाबदार कोण आहे? तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असतील आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा. हे साधक माझा प्रश्न होता. आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण, तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात, आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्यांना आपण प्रश्न विचारतो. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपरीवाल्याला जाऊन विचारणार का अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तू उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता. मी एक पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो.